नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये जे पाहताय तुम्ही हे माझे घरचेच बैल आहेत आणि या बैलाचं वय साधारण साडेचार ते पाच वर्ष वयाचे आहेत दोन्ही बैल आणि लहानपणापासून सोबत राहिलेले बैल आहे. शेतीकामासाठी अतिशय उत्तम, चांगले आणि शेतात दिवसभर काम करण्याची क्षमता आहे त्यांची. नागर, उभाट्या वखर, बैलगाडी, कुठल्याही कामाला बैल चांगले चालतात. नुकतेच दाती आलेले आहे आणि विशेष म्हणजे मामा भाषेची जोडी आहे ही. आणि याच्यामध्ये एक बैल जो आहे तो गीर क्रॉस आहे गावरान गाईवर आणि दुसरा जो आहे तो प्युअर गावरान आहे. तर अशी ही मामा भाषेची जोडी आहे आणि आपल्या घरचीच आहे. जर कुणाला खरेदी करायची असेल तर या बैलांची किंमत मी ठेवलेली आहे पंच्याहत्तर हजार रुपये. आपण फोन करून बैलाविषयी सविस्तर विचारू शकता. बैलाला कुठलाही केळ नाही, काही नाही, हातापायात सरळ आहे बैल दोन्ही. आणि गावरान जो आहे त्याचा रंग पांढरा, उभी शिंग आहे आणि जो गीर क्रॉस आहे त्याचा रंग तांबडा आहे आणि शिंग मागच्या बाजूला वळलेली आहे त्याची. तर अशा प्रकारची ही घरची बैलजोडी होती मित्रांनो. जर कुणाला आवडली तर माझा नंबर इथे देतो मी स्क्रीनवर, त्या नंबरवर कॉल करून आपण जोडीविषयी सविस्तर माहिती विचारू शकता आणि जोडीचा व्यवहार करू शकता. तर याच्यानंतर मित्रांनो, कोणी नवीन असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्या शेतकऱ्याला या बैलजोडीची गरज असेल त्याच्यापर्यंत ही जोडी नक्की पोहोचेल. आपण माझे प्रत्येक व्हिडिओ पाहता त्याच्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. आपल्या चॅनलचा उद्देश असा आहे की शेतकऱ्याचे जे बैल आहे ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचावे आणि मध्ये कुठलेही त्यांना शिल्लकचे पैसे कुणालाही द्यायचे काम पडलं नाही पाहिजे. थेट शेतकरी ते शेतकरी व्यवहार व्हावा या उद्देशाने आपण व्हिडिओ बनवत असतो. धन्यवाद.